तर इथं सोफ्याचे कवर धुतले माझ्या आईने आणि मी मला दाखवत नाही, माझी आंघोळ बाकी आहे इकडे पूर्ण. आणि कपडे पण हातानेच धुते. हा माहिती आहे, पाणी बी नळीत येते, पाणी आलेलं आहे आमच्याकडे ना. तो सर्वच आणि व्हाईट कपडे, व्हाईट कपडे पण धुते पूर्ण. आता बाहेर नवे कपडे पण होते, ते पण धुवून जाणार आहे माझे. हे सर्व नवे कपडे गुडियाचे, ते माझ्याकडनं बसलं जात नाही म्हणून मग माझ्या आई धुते.
चालेल. हा हा
आणि व्हाईट कपडे यांचेवाले ते पण म्हणे मी धुवून जाते.
बिल ना दे ना.
आणि इकडे सोफ्याचे कवर पण धुवून घेतले.
हा,
काय आणते ग बेल्ट?
बाबा म्हणे रिटर्न करून ये म्हणे.
अच्छा
आणल्या का ग?
जा
बाबा म्हणे आईने पाहिलं म्हणे. वा वा, व्यवस्थित जा मग.
दुसरे घेऊन ये, चांगला मधला एकच घेऊन ये व्यवस्थित.
वीस रुपये देईल ते बरं.
हा तुला जो आवडेल तो घेऊन ये ग, जाऊ मग आता.
स्टील ना लय स्टील ना.
स्टीलचे नाही राहत ना, स्टीलचे बी आहेत का? आणि जाय मग घेऊन ये. पाणी आलेलं आहे आणि इथं टाकी भरली जाते आमची.
जरासं चालू.
मोठी टाकी आहे, तीन हजार लिटरची टाकी इथं करून घेतली आम्ही खाली, ती पण आता भरली जाते. आणि वरती पण पाणी लावलेलं आहे, शेजारच्या ताईंकडनं नळी घेतलेली आहे ना, त्याच्यामुळे. हे बघ किती छान माझ्या आईने मस्त धुवून टाकले, सोफ्याचे कवर काढलेले.
आणि मी बस पाहिजे का?
आता फक्त हे मशीनला लावून देईल कुशन कवर, तर ते पण काढणार मी नंतर काढणार. आता हे काय आहे असं का?
हा, मग त्यामुळे सांगितलं बैल ऐकत एकाची कडे आणि वीस द्यायचा बाई.
थांबा एक मिनिट.
दे ना माझं चाल चालतं ते मनावर चालावा तू.
जरा इल्या का बं पाहिजेले, नळी फाटून गेली असणार ना, तिथं लावत असतील ते. हा जरा दे ना, उरायचंय का ती आते?
मग पाच मिनिटं
पाय नीट ठेवा बरं का तडे. ती म्हणायलेच बोललं का काय? बस जुना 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 जुगाड आहे माझा अवतार तसाच आहे.
झालं ना बाई, बंद केला ना बाई.
आणि वेळ पण होतोय, स्वयंपाक बी झालाय माझा. आणि माझे इथं कपडेच धुते अजून, हे दोघींचं चालूच आहे अजून, तर त्यांचं चालू आहे <laughs> दोघांचं. आणि कृष्ण अभ्यासला गेलेला आहे, तो येतोय आता खाली, त्याला पण भूक लागून गेलेली आहे. आणि आता बारा वाजून गेलेले आहे, करेक्ट बारा झाले. आणि इथं हे पुड्या लाटताय, कणिक पण मळून घेतली गुडियाने. मी पण काम करत होती थोडंसं बाहेरचं, झाडू मारत होती, झाडू पोछा करत होती, तोपर्यंत तिने कणिक वगैरे मळून घेतली आणि पुड्या लाटते आणि गोळे बनवून देते. आजी माय बनलेल्या आहेत त्या दोघी जणी.
दोघी जणी आजी माय पण गेले. काय झालं ग? तेल लाव ना बेटा.
लावली ना ते.
आणि हेल्प करताय कशा काय असे ना मुली देत आहे आम्हाला खायला मस्त. आणि त्यांच्या हातात आम्ही तळू. आणि आता मी तळते. स्वयंपाक बी झाला आहे माझा बाकीचा. इथं मी वरण करून घेतलं, फोडणीचं काही केलं नाही, साधं वरण केलेलं आहे मी आता. इथं इकडं भाजी करून घेतलेली, वांग्याची भाजी बनवली, माझ्या आईने बनवली ती वांग्याची भाजी. मी फक्त वरण भात बनवला आणि शिरा करून घेतलाय. इथं मी गुळ तेलचा शिरा करून घेतला. इथं पाणी पडलं असणार ना, तर ते असं दिसतंय ओला ओला तसंच झाकला गेला आहे तो. हे बघा शिरा खूप छान झालेला आहे आणि जास्त तेलकट नाही केला आहे, खाली तेल साचलेलं आहे त्याला आणि असं वरती येऊन गेलेलं आहे, खूप छान झालं आहे. जास्त तेलकट नको पाहिजे आम्हाला. इकडे भात लावून घेतलाय. बस असं सिंपल जेवण आहे आमचं आज, डाळ भात एक भाजी, दाल तडका नाही रे बेटा, आणि साधं वरण केलंय मी आज.
दाल तडका.
मला साधं वरण, बाबांना आहे ना ॲसिडिटी होते ना, म्हणून साधं वरण फोडणीच. पुड्या तळून घेते आणि मग लगेच मी त्यांना एका जणाला लगेच एक एक जणाला वाढत पण जाते मी.
बाकड्या आल्या तर चालतील ना? बारीक करते ना. बारीक
तर रोजचं काम माझं असं राहतं घाई गडबडीत.
तेव्हा बोलत.
आणि आंघोळ बी केलेलं नाही मी, नुसतं पाणी लावून घेतलं आणि म्हटलं पुड्या राहिलेल्या आहे.
ओय मम्मी, बाकड्या तिकडे आल्या तर.
हां, आज कामं भरपूर होते. आज ते जायचं म्हणताय तर माझे म्हणे सकाळपासून कामाला लागलेली आहे, तर पोरी तुझे कामं होऊन जातील बुवा असं. ते वरती पण साफ करून आली, सर्व कपडे कुपडे धुवायला बेडशीटा वगैरे सर्व काढलेलं आहे तिने आणि धूत बसले. तोपर्यंत मग मी स्वयंपाक करून घेतला बाकीचा.
मम्मी, बाकड्या तिकडे आल्या चालतील ना?
तरी ती घरात आली, वांग्याची भाजी वगैरे करून गेलेली आहे.
ओय मम्मी,
तर म्हणते जास्त वेळ तू उभी नको राहू, तुला पण बरं नाही आहे. तर आता पण म्हणत होती पहिले पुड्या तळून देते म्हणे मी, तर म्हटलं नको तू कपडे धु, मी तळून देते.
मम्मी, बाकड्या तिकडे. मम्मी, बाकड्या तिकडे आल्या चालतील ना?
हां हां मग गुड्या म्हणे मम्मी मी लाटून देते आणि तू तळून घे. तर चला पोरी पुड्या लाटताय मस्त कामाच्या मुली. तर मी पुड्या तळून देते आता आणि जेवण वगैरे देते मी, वाढून देते मुलांना पण आणि मी आम्ही पण जेवण करतो. माझे आणि ते चालले आता. तीन वाजले, तीन वाजले का? तीन वाजून गेले ना? किती वाजले? करेक्ट तीन.
तीन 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 साडेतीन बजे निघते.
ती कितला वाजता आहेस ती गाडी जाता येते.
चल.
माझ्या वडिलांना सोडून आले ते पहिले.
चला, टाटा.
हां हा ये हा जाऊ द्या.
चला.
हे जात आहे सोडायला स्टॉपपर्यंत. हां ओय तडे बसार द्यायच्यात व्यवस्थित गाडी. हां माझ्या ते गेले आणि पूर्ण घर आवरलं मी, पूर्ण घर क्लीन करून घेतलेलं आहे. आणि सोपेवाला आलेला होता, तुम्हाला सांगते सोप्यांचे कवरवाले. तर मी कवर घेतले इथं.
हे बघा कवर घेतले आणि खूप छान आहे, मला आवडले ते. दोन हजारमध्ये दोघी सोफ्यांचे बसले ते, तर मी घेऊन घेतले. कपडा बी छान वाटला मला, इकडचे बी बसले आणि तिकडचे बी. आणि हा टेबल कवर घेतला मी शंभर रुपयालाच घेतला, खूप छान आहे. डिझाईन बी छान आहे का त्याची. मी म्हणते नुसते दोनच फुलं आहे काय म्हटलं. हे बघा. आणि त्याच्यावर ते मस्त असं फुलदाणी वगैरे ते ते ठेव बेटा, उडेल असेल ना. एकच एकच एकच, जास्त कचबच नाही ठेवायचं, एकच ठेवायचं.
हे ठेव नाही, हे ठेव.
गुलाबाचं छान असा टेबल झाला.
नाही, हे नाही, ते काचेचं आणायचं, काच पॉट फ्लावर.
कोणतं ते आणू ना बेटा, पण सध्या पुरतं आपला घर आपण जसं हे करतोय तसं सेट करतोय. तर कवर पण कवर पडला आम्हाला, हाई सोफ्याचे कवर पडले दोन हजारमध्ये आणि हा पडला आम्हाला शंभर रुपयामध्ये. असं एकवीसशेमध्ये मी दोघी वस्तू घेतलेल्या आहे. तर आणि शेजारच्या ताईंनी पण घेतल्या, मी घेतलं म्हणजे ते पण घेता. तर ताई म्हणता तुम्हाला भाव करता येतो म्हणून, माझ्याशिवाय ते काहीच घेत नाही. त्यांनी पण फ्रीज कवर घेतले, ते पण एकशे सत्तर, हां एकशे सत्तर सत्तरला दिले. आणि कॉटनचे खूप छान फ्रीज कवर होते, ते पण मी त्यांना घेऊन दिले. असे त्यांना बिचाऱ्यांना चहा वगैरे पाणी वगैरे दिलं. ताई ते कपा आणा ताई, त्यांना खूप हे झालं. आजकाल ताई म्हणे कोणीच उभं करत नाही आणि तुम्ही आम्हाला चहा पाणी वगैरे दिल्या, किती गोड ताई आहे म्हणे तुम्ही. म्हटलं हो दादा, कोणी कोणाचं काही घेऊन जात नाही आहे. तर मी सर्वांना चहा पाणी करते, माझ्या दारी आलेले सर्वांनाच मी चहा पाणी करते म्हटलं. मला असं नाही म्हटलं हा आला की तो आला, तर सर्वच माझे नातेवाईकसारखे मी सर्वांनाच करते म्हटलं. तर चला
बाई, मी पण तुझ्या दारी आले, मला जेवायला
बाई, तुझ्या दारी आली मला जेवायला दे ना, माझी गुडिया राणी म्हणते.
दे ना बाई जेवायला, भूक लागली.
कोण आलं माझ्या दारी?
मी
अरे यार मेरी बेटी आई है मेरे दार पे. काय खाते? माझी गुडियाला जेवण करायचे. काय खाते? आवडले का तुला ताई? नाही, तूनेच सांगितलं ते घ्यायला. मी
चांगले आहे, पण ते खराब व्हायला
कोणते
ते खराब नाही व्हायला पाहिजे.
ते फक्त पाहुणे रावणे आले का तेव्हा ते टाकायचे.
कपडा कपडा तर गरज होती मम्मी,
नाही रे बेटा, उरणार नाही कपडा. तर चला ते कट करायचे बाकी आहे आणि ते आल्यावरच कट करणार आम्ही, आम्हाला काही कळणार नाही ते कट करायचं. त्या दादाला म्हटलं नको कट करू, तर ते आल्यावरच कट करीन मी.
पण काहीची नाही आहे काहीची. सुरेखा मावशी
ते कैची आणली जाईल ना बेटा पण, हां आणली जाईल, मोठी कैची लागेल त्याला.
सुरेखा काय
तर जेवण वगैरे झाले मुलांचे, यांचं बी झालं. यांनी अंड्याची भाजी आणि सकाळच्या पुड्या पडलेल्या होत्या त्या खाल्ल्या आणि मुलांनी भात पडलेला होता तो भात खाऊन घेतला. तर माझं जेवण बाकी आहे, नऊ वाजता आहे आता. तर गोळ्या घेता येते त्यांना, पाठच दुखते. काय
काय काय?
आज बाहेर नका निघा, डायरेक्ट झोपा. हां, त्यांना खूप त्रास होतोय. तर बघते आता उद्या परत त्यांना दवाखान्यात घेऊन जाता येतं तर जाईल. आणि आज माझ्या ते गेलेले आहे ना, तर घर इतकं हे वाटतंय शांत शांत आणि बिलकुल करमत नाही आहे आम्हाला. तर आई म्हणजे ते कळतं. माझी आई सर्व काम करून घेत होती, दोन दिवसच राहिली पण मला पाच मिनटं बी खाली उतरू देत नव्हती. सर्व कामं ती करून गेलेली आहे. कपडे बी इतके दिवस पूर्ण कपडे ती धुवून चुवून गेलेली आहे, सर्व कामं आवरून गेलेली होती, सोफ्याचे कवर वगैरे. तर आज बिलकुल कर्म थंड पाणी करते आणि मी तर तेव्हाची अशीच बसलेली आहे, करमतच नाही आहे बिलकुल नाही. तर मी ते सोफ्याचे कवर घेतले होते, ते आथरताय, ते आथरून पाहताय कसे झाले ते. काय झालं ते एक पीस उलटा आहे का राहणार ना तुम्ही, उलटा आहे ते, उलट तोंड येते ना डिझाईन.
कापायचं का पप्पा कैची देऊ का?
तर ते लावून पाहताय कसे होता बरं, पण छान वाटतंय, पण असं उठून वाटतंय कलर.
झालं का?
ते कोणी पाहुणा पोई उन्हात बुवा तो यात्रा नाही, या काढात बुवा त्या आथरा नाहीत बुवा असं ते. तर चला आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.